ह्यो माझा स- संसार आहे, गरीब आणि दुबळा. ह्या माझ्या तीन गाड्या. तर भावांनो आणि बहिणींनो, माझा व्हिडिओ काढायचा मुद्दा एकच आहे. आता मी हे ऊस तोडते. सकाळपासून सहा वाजल्यापासून ऊस तोडते तर पार दहा अकरा वाजेपर्यंत. तिथून पुढे ह्या काही भरायचे. एवढं ऊस होतोय, प्रत्येक गाडीमध्ये तेवढंच होतंय. भरायचं एक एक वाडं पडलेलं कुठेतरी गोळा करायचं. तर मी माझ्या संसारातच व्यस्त आहे, मी कोणाला बघत नाही का हे नाही. तर आता दोन मिनटं बसले होते तर लगेच मी कमेंट वाचीला, कमेंट बघितल्या. तर त्या कमेंटमध्ये मला उत्तर काय आहेत लोकांच्या माहिती का? म्हणजे ते खायला दिलं नाही का त्या दिवशी, खायला दिलं म्हणून त्यांना म्हणलं होतं मी, दादा तुमचा इथे व्हिडिओ बनवते. ते म्हणजे नका ताई, म्हणजे तुम्हाला खायला दिलेला व्हिडिओ कशाला बनवायचा आहे, नका बनवू म्हणले. पण माहिती का, त्यांनी निर्मळ मनाने आपल्याला ते खायला दिलं तर म्हणून मी त्यांचा घरी आल्यावर, कोपटावर आल्यावर व्हिडिओ बनवला होता की म्हणलं त्या दादांनी बघा किती खायला दिले. तर मला काय काय भावाच्या आणि ताईच्या कमेंट अशा येतात, भावाच्या कमेंट अशा येतात की हो तुला फुकटच खायला लागत आहे, तू फुकटच खातीस, तू असं तसं म्हणून त्यांच्या कमेंट आहेत. आणि त्या ताईच्या कमेंट अशा येतात की बघ तुझ्या घरात निर्मळ आहे का, कितीच घाण आहे, कितीच फलान आहे. तर त्या भावाला मला एकच सांगायचे की जे फुकट खाते म्हणतात का, त्या भावाला मला एकच सांगायचं या, बघा अशा चांगल्या प्रश्नामध्ये आणि चांगलंच सांगायचं या, मला काय वाईट ह्याच्यामध्ये नाही सांगायचं. भाऊ ते जे लोक मला खायला देतात का ते माहिती का, मोकळ्या मनाचे माणसं आहेत. आणि माझा स्वभाव असा आहे की मी कोणाचं मन दुखीत नाही. माझे लेकरं बी, मी बी, आमचे मालक बी, आम्ही आमच्या संसारात मगन राहून आमच्या संसारामध्ये आम्हाला रोज शंभर रुपये कसे मिळवायचे ते आम्ही ते संसार करता करता आम्ही आमच्या रील बनवतो की आमचा दिवस इकडला उगवावा आणि इकडं मावळावा, आम्हाला काम केल्यावानी बी वाटू नाही, म्हणून आम्ही रील बनवतो आणि पोस्ट करतो. तर माहिती का, जे चांगले लोक आहेत मन मिळावं, त्यांना घरच्याची जाण आहे सगळ्याला, म्हणजे त्यांना घरच्याचे कसं कष्ट करायचं आहे, कसं कष्ट करून आपल्या लेकराबाळाला, बायकोला, मायबापाला सांभाळायचं आहे, तर त्यांना ती जाण आहे. ते भाऊ का नाही चांगली कमेंट करतात. आणि तुम्हाला काय कामच नाही कुठलं, आयतं खायची सवय असते या, त्याच्यामुळं आपण कोणाचं मन कसं दुखवायचं तर तुम्हाला शंभर टक्के माहिती असते. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला येतात आणि फुसकुने काहीतरी कमेंट करून जातात. पण माहिती का भावांना, आम्ही फुकट कधीच कोणाचं खात नाहीत. जे दादा ते प्रेमाने देते तर आम्हाला आणि आम्ही घेतात. एक जणाची तर अशी कमेंट आहे की तू भिकारी आहेस आणि अशीच भिकारी राहणार आहेस आणि भिकाऱ्यासारखं असंच लोकांकडून मागून खाणार आहेस. माहिती का, भिकारी होणं होणं बी ज्याच्या नशिबात आहे त्यालाच येत आहे, कोणाला बी भिकार पण येत नाही. अमिराची श्रीमंताची जिंदगी जगायला तर सगळ्यालाच भारी वाटते या, पण भिकारीची जिंदगी जगायला कोणालाच नको वाटते. पण मी माहिती का वरच्याला एवढंच मागन की मी भिकारीची जिंदगी असू दे, का का नाही मला किती बी कमवून ठेवलं का नाही की पाच मिनिटाचा माणसाचा भरोसा नाही, सगळं इथं ठेवायचंय आणि वरी निघून जायचं. तुम्ही लय लय मोठं कमवा आणि संघ घेऊन जा, मला काय नाही घेऊन जायचं संघ, फक्त मी माणुसकी जपणार आहे.
आणि ज्या ताई मला म्हणतात का की तू निर्मळ ठेवी जाय घरदार, तर ताई हो तुम्हाला सगळ्याला माझं सांगणं आहे की माझं जे जे खोपट आहे का, तुमची तरी चार पत्राची रूम असन, कुठं सलापाची असन किंवा पत्र्याची असन, कशी तरी असनच तुमची रूम, पण मी काय तुमचे घर बघितलेलं नाही. आता माझं जे आहे ते आहे मी तुम्हाला दाखवते आणि जे माझी आहे का परिस्थिती तीच तुम्हाला दाखवते. माझ्या बसाय गेले आम्ही आहेत सात माणसं, आम्ही सात माणसं सध्या पसारा ठेवून आम्ही सात माणसं त्या खोपीत बसायला दाटणी वाटणीनं बसतात कसं तरी. त्याच्यामुळे ते पसारा मधात एका ह्याच्यात भाकर, एका ह्याच्यात हे. आता तुम्ही खुर्चीवर बसून टेबलला लावून तुम्ही जेवत असताना आमची तेवढी परिस्थिती नाही. माझं जसं आहे तसं मी सुखाची आहे आणि नादर आहे. पण माहिती का तुम्ही जेवढं निर्मळ करून खातात का तेवढं त्या माणसाला दुखणं येतंय, त्या निर्मळवाल्या. का म्हणजे उलसक ती घाण बघितली किसन येत नाही, त्या माणसाला दुखणं येतंय. आणि मी पहिल्यापासून घाणीतच आहे, त्याच्यामुळे मला किसन बी येत नाही, दुखणं बी येत नाही. मी आहे अशी टंगटंगीत मस्त आणि स्वस्त आहे. जे वाईट कमेंट करतात त्यांना का नाही अशी विनंती आहे माझी की मला वाईट कमेंट करू नका. मी कधी जर कमेंट वाचायला गेले का नाही तर मला तुम्हाला कमेंट करायची असेल तर करू नका, करायची नसली तर करू नका. पण मी अशी म्हणेन नाही तुम्हाला की कमेंट करा आणि हे करा, मला कमेंटच करा म्हणजे मग माझा लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. मी अशा कुठल्याच व्हिडिओला म्हणत नाही, करू नका मला लाईक कमेंट. पण माहिती का माझं निदान मन तरी दुखू नका. जर तुम्हाला एखाद्याचं चांगलं करणं नसणं होत तर कोणाचं वाईट बी करू नका. माहिती का मी माझ्या मनासाठी मी रील बनवते, माझा आनंद आहे, माझ्या आठवणी आहेत. मी म्हातारी झाली तरी बी मी माझ्या आठवणी राहते आणि ह्या माझ्यासाठी मला पण तुम्हाला हात जोडून विनंती ताईला बिन तुम्ही तुमचं स्वतःचं घर काय निर्माण ठेवायचे असं चमकावा, काचावून दिसलं पाहिजे, असं हिऱ्यासारखं दिसलं पाहिजे असं तुम्ही ठेवा. पण मला त्रास काय देऊ नका. चला भेटू दुसऱ्या वेळेस.